नमस्कार मंडळी. आजकालच्या मराठी सिनेमांचा ट्रेंड काय म्हणतो? आजकालच्या मराठी सिनेमांचा ट्रेंड म्हणतो की रिलीजच्या 2 आठवड्याआधी सिनेमाचा टीजर रिलीज करण्यात यावा आणि मग रिलीजला जेमतेम 4-5 दिवस बाकी असताना त्याच सिनेमाचा ट्रेलर रिलीज करण्यात यावा आणि नंतर कसे बसे 1-2 शोज मिळवून सिनेमा सिनेमागृहात प्रदर्शित करावा आणि त्यानंतर प्रेक्षक सिनेमागृहात मराठी चित्रपट बघायला येतच नाही अशी बोंबाबोंब करावी. स्वतः प्रमोशनचा कुठलाही विचार करू नये. पण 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 प्रवाहाविरोधात जाऊन योगेश देशपांडे आपल्यासमोर एक असा चित्रपटाचा टीजर आणि टीजर 1 टीजर 2 ॲक्च्युली जेव्हा रिलीजला 1-1.5 महिना 2 महिना आहे तरी सुद्धा यांनी हळूहळू का होईना पण प्रेक्षकांच्या मनात त्यांच्या आगामी सिनेमाची चर्चा सुरू केलेली आहे आणि त्या आगामी सिनेमाचं नाव आहे Swargandharva Sudhir Phadke. अर्थातच हा सिनेमा sudhir phadke साहेबांवर आधारित आहे. टीजर 2 मध्ये आपल्याला माडगुळकर साहेबांचे आणि फडके साहेबांचे असं जरा तुझं माझं जमेना असं एक रिस्पेक्टेड जे क्लॅशेस होते त्या काळात, आत्ता की इगो कोणी धरून बसायचं नाही, कामासंदर्भात ते क्लॅशेस असायचे, तसा एक छोटूसा क्लॅश आपल्याला या सिनेमाच्या टीजरमध्ये बघायला मिळतो. आणि त्याचबरोबर मला एक प्रश्न आहे. सर्वप्रथम म्हणजे माझ्या या अजाणतेपणासाठी मी माफी मागतो की हे जे आपल्याला दिसत आहेत हे सावरकर आहेत की बालगंधर्व आहेत आणि त्यांचं गाणं त्यांच्यासमोर फडके साहेबांनी गायलं, हे कृपया जर तुमच्यापैकी कोणाला माहिती असेल तर मला कमेंट्सच्या माध्यमातून कळवा आणि पुन्हा एकदा माझ्या या अजाणतेपणासाठी माफी असावी. सो सगळे जे काही आपल्याला कलाकार या टीजर 1 आणि टीजर 2 मध्ये दिसले आहेत सगळे इंटू the characters आहेत, त्याच्यात काहीही शंका नाही. तो काळ चांगल्या प्रकारे उभा करण्यात आलाय. कॉस्ट्युमवर बऱ्यापैकी सेटवर खर्च केलेला दिसतोय आणि मनापासून हा सिनेमा बनवलेला दिसतोय. आता आशा करूया की हा सिनेमा सिनेमागृहात सुद्धा चांगली कामगिरी करेल आणि असंच दर एक दोन एक दोन आठवड्यांनी या सिनेमाच्या छोट्या छोट्या छोटी छोटी झलक आपल्याला बघायला मिळेल. मंडळी, जर टीजर 2 तुम्ही बघितला नसेल तर त्याची लिंक मी तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतोय. आणि पुन्हा एकदा हा जो ट्रेंड आहे की प्रमोशन मराठी सिनेमांचं करायचं नाही आणि मग प्रमोशन न करता प्रेक्षकांकडनं अपेक्षा सुद्धा करायची की त्यांनी सिनेमा सिनेमागृहात जाऊन बघायला हवा, हे जे ट्रेंड आहे हा मोडीत काढण्यासाठी आणि जरा प्रमोशनवर लक्ष देण्यासाठी या सगळ्या मेकर्सचं कौतुक. मी आशा करतो तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज या व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.